अस्वस्थता हे विष म्हणजे येथून तिथे उड्या मारण्याची मनाची प्रवृत्ती. आपण टोळासारखे किंवा फुलपाखरासारखे चंचल मन असे म्हणतो, तेव्हा कोणत्याही एका गोष्टीवर टिकून राहण्याची मनाची असमर्थता दर्शवितो. टी. एस. इलियट या प्रसिद्ध कवीने म्हटल्याप्रमाणे विचलित होऊन अस्वस्थाकडून अस्वस्थाकडे जाणे असे हे चालू असते. प्रत्येक दिवशी, प्रत्येक आठवड्यात अस्वस्थतेने अस्वस्थ होऊन अस्वस्थतेकडे जाणे ही अखंड प्रक्रिया हा आधुनिक जीवनाचा गोषवारा आहे. निदानपक्षी मनाच्या या स्थितीवर उतारा म्हणजे श्वसनावरील ध्यान, आनापानसती. या ध्यानसरावाचे वर्णन करून सांगण्याची गरज नाही. त्रिरत्न बौद्ध महासंघ आपण आपल्या सर्व ध्यानवर्गात या ध्यानाचा सराव करीत असल्याने तुमच्यापैकी बहुतेकांची त्याच्याशी चांगली ओळख आहे. श्वासोच्छवासावरील एकाग्रता हा सर्व प्रकारच्या विचलिततेवर उत्तम उतारा आहे.